अरे केशव, अरे काय झालं काय तुला? अरे काय अवस्था करून बसला स्वतःची, काय झालं तुला? अरे बोल ना, काय झालं तुला?
नियतीचा भोग भोगतोय मी.
नाही केशव, अरे असं बोलून कसं चालायचं? अरे नियती कुणासोबत अन्यायाचा खेळ करत नाही, ती न्यायाचाच खेळ करत असते. हा होऊ शकतो तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला तुझ्याकडून मोबदल्याच्या स्वरूपात घ्यायचा असेल तर तुला. आणि हो केशव, अरे दुःख संकटांना असं कवटाळून बसायचं नाही, तर धैर्याने सामना करायचा, लढायचं. आणि आता तर तुला लढायचं तर मी आहे ना तुझ्यासोबत, काळजी करायची काही एक गरज नाही, मी आहे तुझ्यासोबत. हा
पण मला असं ऐकायला मिळालं की तुम्हाला कुठल्या तरी आरोपाखाली तुरुंगात जावं लागलं म्हणून.
होय केशव, मी ब्राऊन शुगरचा धंदा करतो असा खोटा आरोप लावण्यात आला माझ्या.
काय खोटा आरोप?
होय केशव, अरे त्या दिवशी तुझ्या सांगण्यावर त्या विक्रम अण्णाला त्याच्या बंगल्यावर अटक करण्यासाठी गेलो असता त्याने माझ्या परोक्ष माझ्या गाडीमध्ये स्वतः ब्राऊन शुगर ठेवलं आणि पोलिसांना फोन करून त्या गाडीची झडती घ्यायला लावली. गाडीमध्ये ब्राऊन शुगर मिळालं, मी आरोपी ठरलो. एवढंच नव्हे तर मला माझ्या नोकरीतूनही बडतर्फ व्हावं लागलं. पण म्हणतात ना केशव, सत्य कधी लपत नसतो. सत्य हा सूर्यप्रकाशा इतका सत्यच असतो. म्हणूनच म्हणूनच त्याच्याच लोकांनी माझ्या बाजूने साक्ष दिली आणि आज आज मी निर्दोष सुटून आलोय. होय, त्याच साऱ्या विक्रमणाचा सर्वनाश करायला सोडणार नाही साल्याला मी. आणि तो जिथे कुठे लवकर बसला असला तिथून हुडकून मारेल साल्याला. माझ्यावर नव्हे तर या गोर गरिबावर झालेल्या एक एक अन्यायाचा बदला घेणार आहे मी. सोडणार नाही साल्याला कुठल्याही परिस्थितीत.
मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. हा, त्याला अशी सजा द्यायची, अशी सजा द्यायची की कुठला जुलमी माणूस पुन्हा हे कृत्य करण्याची हिंमतच करणार नाही, अशी सजा द्यायची.
बिलकुल बिलकुल, तू आहेस ना माझ्यासोबत, मग मला काही काळजी नाही.
हो
हा, आपण करू.
शांत राहा. ते आहेत ना सोबत?
हो.
अजिबात काळजी करू नका तुम्ही.
दादा, वहिनी,
अगं काय झालं तुला? अगं, कोणी केली तुझी ही अवस्था? अगं बोल ना, काय झालं?
वहिनी, वहिनी, त्या विक्रमण्णाने
विक्रमनाने अगं काय केलं, काय केलं त्यांनी?
वहिनी त्याने माझ्यावर बलात्कार केला. वहिनी,
त्या नीच नालायक माणसाने तुमच्या अंगाला स्पर्श करण्याची हिंमत झाली कशी? खूप झालं, खूप झालं त्याचा अन्याय अत्याचार. आता सोस बसून नाही चालणार. उठ, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही वहिनी, नाही. आता माझ्यामध्ये जगण्याचं सामर्थ्यच उरलेलं नाहीये. मी चारी बाजूने खचली आहे वहिनी. आता फक्त मला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, दुसरा पर्याय नाही. दादा, मला माफ कर दादा, माझं चुकलं.
तुम्हाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला एवढं समजवण्याचा प्रयत्न केला की या जगातला भाऊ कुठल्या बहिणीला समजवणार नाही, एवढं समजवलं दादा. पण पण मला उशिरा कळलं हो दादा, माफ कर.
स्मिता, अगं स्मिता, फार उशीर झाला ग तुला कळायला, फार उशीर झाला. अगं तेव्हा तू जर आमचे एक शब्द ऐकले असते ना, ही वेळ तुझ्यावर आलीच नसती ग. पण तेव्हा तू आम्हाला तू तुझा दुश्मन मानायची, दुश्मन. आम्ही सांगितले प्रत्येक गोष्ट तुला वाईट वाटायची, म्हणूनच आज ते आत्महत्येचे विचार तुझ्या मनात येऊ लागले ग.
दादा, दादा मला माफ कर दादा, माझं चुकलं. पण पण आता मला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
अगं थांब, कुठे निघालीस तू? आणि तुला काय वाटतं, काय वाटतं तुला की तुझ्या आत्महत्या केल्याने तुझ्यावर लागलेला कलंक पुसला जाईल? अगं नव्हे, तर हा समाज नाना प्रकारचे तर्क वितर्क लावून तुला घाणेरडी करेल हे का विसरतेस? अगं तुझ्या जाण्याने तुझ्या कुटुंबाचं जगणं असह्य होईल हे का विसरतेस?
आणि मी जर जिवंत राहिले तर हा समाज हा समाज मला टोचून टोचून घायाळ करेल. म्हणून म्हणून मला आता जगायचं नाहीये. मृत्यूशिवाय दुसरा पर्याय नाही आहे माझ्याकडे.
अगं तू सूर्यकांतला सांगितलं का की तू त्याच्या बाळाची आई होणार आहे? सांगितलं? अगं काय ठरवलं त्यांनी? बोल ना, काय ठरवलं?
आणि त्या सूर्यकांतने सुद्धा मला धोका दिला. प्रेमाचं नाटक करून स्वतःला बाजूला सारून दिला आणि पळून गेला. म्हणून म्हणून मला या समाजामध्ये जगायचं नाहीये, या समाजामध्ये मला जगायचं नाहीये.
समाज समाज समाज, कुठल्या समाजाची गोष्ट करतेस? या समाजाची? अगं ज्या समाजाने सीतेसारख्या पवित्र स्त्रीवर घाणेरडे आरोप लावायला मागे पुढे पुढे बघितलं नाही, या समाजाची गोष्ट करतेस? या समाजाच्या ठिकाणी तू मरायला निघालीस? काय दोष होता का त्या सीतेचा? काय दोष होता? कुणाच्या एकाच्या सांगण्यावरून तिला अग्नी परीक्षा द्यावं लागली. अगं त्या परीक्षेत पास होऊन सुद्धा तिला वनवासात पाठवण्यात आलं. काय दोष होता? कुठलाही दोष नसताना इतक्या मोठ्या संकटाने ती तोंड दिली ना, लढली ना, तसंच तुला सुद्धा लढायचं आहे. होय, त्या सूर्यकांतचं प्रेम तुझ्यावर आहे हे सिद्ध करण्यासाठी लढायचं आहे.
मी मी किती प्रयत्न केले ना तरी त्यांच्या विरोधात मी लढू शकणार नाही, आणि लढले तरी मी जिंकू शकणार नाही. आणि एक दिवस असा येणार की या समाजामध्ये माझा स्वीकार करणारा कोणी राहणार नाही, कोणी राहणार नाही.
त्यावेळेस मी तुझ्यासोबत लग्न करेन. हा, पण एका अटीवर, तू जर लढताना हरलीस तरच मी माझी अट पूर्ण करेन. एका अटीवर. वहिनी.